Nagpur जिल्ह्यात Ramtek तालुक्याअंतर्गत येणाऱ्या काचुरवाही ग्रामपंचायत हद्दीतील खेडगाव येथील एका पुजारी महाराजांच्या राहत्या झोपड्याला दिनांक 21 जुलैला गुरुपौर्णिमेच्या दिवशी भीषण आग लागली. प्राप्त माहितीनुसार खोडगाव येथील सुशीला झिंगरू ठाकरे यांच्या घरी ईश्वर कोदबा नागोसे हे महाराज राहायचे. तसेच त्यांच्याकडे लहान मोठ्या समस्या घेऊन भक्तगण यायचे. यातच भक्तांनी त्यांना दान दक्षिणा स्वरूपात दिलेल्या अंदाजित 20,000 रुपये जळून राख झाले आहेत. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. गुरुपौर्णिमाच्या निमित्ताने दिनांक 21 जुलै 2024 ला दुपारी त्यांनी गुरुपौर्णिमेची पूजा पाठ केली. त्यानंतर रात्री 8 ते 8:30 वाजताच्या सुमारास ते एका खोलीत टीव्ही बघत असताना त्यांच्या राहत्या घरात अचानकपणे भीषण आग लागली. घरातून धूळ निघत असल्याने लक्षात येताच गावकऱ्यांनी त्यांच्या घराकडे धाव घेतली व आग विझवण्याकरिता प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत बराच उशीर झाला होता. भीषण आगीत त्यांचे उपयोगी साहित्य व भक्तांद्वारे दान दिलेले 20,000 रुपये जळून राख होऊन गेले. घटनेची माहिती संबंधित प्रशासनाला देण्यात आली असून संबंधित पटवारी यांनी घटनास्थळी जाऊन सुशीला झिंगरू ठाकरे यांच्या नावाने पंचनामा केला आहे. प्रशासनाने पुजारी महाराज व घर मालक सुशीला झिंगरू ठाकरे यांना त्वरितपणे नुकसान भरपाई देण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. महाराज राहत असलेल्या घरी आग कशी लागली हे गूढ मात्र अजूनपर्यंत कळले नाही. maharashtra TV 24 साठी अजय मेहरकुले, Ramtek.
काल गुरुपौर्णिमा असल्यामुळं महाराजांनी हवन पूजापाठचा कार्यक्रम केला. त्यामुळं त्यांनी सर्व 5च्या सुमारास, 5 साडेपाचच्या सुमारास सर्व कार्यक्रम बंद केला. जेवण वगैरे झाल्यानंतर 8 साडेआठ वाजता एकाएकी त्यांच्या घराला आग लागली. आगीचं म्हणजे असं काही कारण समजलं नाही आहे आणि त्या आगीमध्ये त्यांचं पूर्ण जे जीवन जगण्याचे जे साहित्य होतं, अनाज पाणी पैसे वगैरे सर्व जळले त्यांचे. त्यांचे कमीत कमी 25-30 हजार रुपये जळून खाक झाले, एकही रुपया मिळालेला नाही. आणि त्यांना आजपर्यंत कोणाही शासनाने त्याला आधार म्हणून अजून आतापर्यंत मिळालेलं नाही आहे. माझी अशी रिक्वेस्ट आहे का बुवा शासनाकडून किंवा कोणातरी मंत्र्याकडून काहीतरी आधार म्हणून त्या व्यक्तीला द्यायला पाहिजे. आणि त्यांच्याकडे पूर्ण काही आधार वगैरे काही आहे नाही आहे त्याला, म्हणजे त्यांना कोणाचा तरी सपोर्ट अजून मिळाला नाही आहे. आणि फुल नाही फुलाची पाकळी त्या व्यक्तीला मिळालं पाहिजे.